आज आपण नागपंचमीच्या सणासाठी पारंपरिक पद्धतीच्या काकडीच्या पातोळ्या बनवूया. हां, आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यात अर्धा चमचा तूप घालते. हे बघा, आणि चांगलं तूप विरघळलं की अर्धा च अर्धी वाटी काकडीचा खीस टाकला. हा बघा, एक वाटी गूळ टाकला. काकडी का मी इथलीच घेतली, गावची असती काकडी तरी चालते, मोठी काकडी असो बारीक असो चालतं. आणि पाव वाटी ओलं खोबरं घालूया. हे बघा, आणि काय करायचं, दोन ते चार चमचे म्हणजे बारकी छोटी अर्धी वाटी पाणी घालायचं, शिजायला पाहिजे ना काकडी म्हणून. आणि हे सगळं आता मिक्स करूया. थोडं मीठ टाकायला लागेल. हे बघा, मीठ टाकलं म्हणजे चव येते ना छान. आता हे सगळं मिक्स करूया आणि ह्याला चांगली एक उकळी आणूया. काकडीच्या पातोळ्या खायला छानच लागतात, चवीला पण चांगल्या लागतात. हे बघा, हे आता सगळं मिक्स केलं आहे. आता एक उकळी आणूया. आता उकळी छान आली हा, आणि गूळ विरघळला आहे. आता थोडीशी हळद टाकली. हळदीने रंग छान येतो म्हणून हळद घातली. आता थोडी जायफळ पावडर टाकते. तुमच्याकडे जायफळ पावडर नसली ना तर विलायची पावडर टाकली तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, ही पद्धत पूर्वीची आहे. माझ्या आई असं बनवायची पातोळ्या, आम्हाला खूप आवडायच्या आणि मला अजून पण आवडतात. मी आवर्जून नागपंचमीला ह्या पातोळ्या करते आणि खूप छान लागतात. आता हे बघा, याच्यात एक वाटीभर पीठ घेतले तांदळाचं, ते आता थोडं थोडं टाकते. आपलं जसं मावेल तसं टाकायचं. जर जरा पातळ वाटलं तर थोडं पुन्हा टाकलं तरी चालेल. आता आपण बघूया मिक्स केल्यावर. हां, जायफळाचा तो सुवास आणि काकडीचा सुवास छान सुटला आहे, घरभर सुवास सुटला आहे बघा. मिश्रण छानपैकी मिक्स करून घेते बघा, ढवळून घेते सारखं, आणि गोठळ्या वगैरे करून द्यायच्या नाही. आपले पातोळ्याचं मिश्रण सुंदरच झालं आहे, किती मस्त झाले ना, कलर तर छानच आला आहे. आता मी गॅस बंद करते हां, आणि एक ताट घेते. ताटात हे सगळं पातोळ्याचं मिश्रण काढून घेते. हे बघा, पॅनला अजिबात चिकटलेलं नाही. आपलं मिश्रण छानपैकी तयार झाले. हे बघा, सगळं काढून घेतलं आहे. आणि आता गरम आहे ना, मग काय करते, थोडं एक पाच मिनटं थंड करून घेते. एकदम थंड नाही, साधारण कोमट करून घेते. हे बघा, चमच्याने काढून घेते. तुम्ही पण गरम ह्याला हात लावू नको, नाही तर चटका बसेल ना. हे बघा, आता हे पुन्हा चमच्याने सारखं पसरून घेतले. आता झालं, थोडं कोमट झालं. आता थोडा तुपाचा हात लावते आणि हे मिश्रण एकत्र करून घेते परत. हे बघा, मस्त झालं आपलं मिश्रण.
आता या केळीचं पान घे, की गोळी घेते बघा आणि केळीचं पान घेते. तुमच्याकडे केळीचं पान नसेल, हे बघा मस्त गोळी झाली की नाही. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर हळदीचं पान घ्या. मी आपलं माझ्याकडे केळीचं पान होतं म्हणून केळीच्या पानावर करते. ही गोळी घेतली, थोडी अशी लांबट करायची. हे बघा दाखवते, हे बघा लांबट, थोडं तुपाचा हात घ्यायचा आणि किंचित लांब करायची थोडी. हे बघा पातळ चांगली. हे बघा अशी करायची आणि हे पान असं दुमडायचं, म्हणजे आपल्या करंजीच्या आकारासारखं होतं की नाही. हे बघा अशा सगळ्या पातोळ्या मी बनवून घेते मस्तपैकी. हे बघा सगळ्या पातोळ्या बनवून घेतल्या. आता एका पाण्यावर चाळण ठेवते, भांड्यात पाणी घेतले, पाण्यावर चाळण ठेवली आणि त्याच्यावर सारख्या या पातोळ्या ठेवते आणि एक दहा मिनटं वाफ द्यायची. हे बघा दहा मिनटं वाफ द्यायची आपण. आता झाले दहा ते पंधरा मिनटं झाली. हे बघा केळीच्या पानाचा कलर बदलला की नाही, म्हणजे आपल्या पातोळ्या चांगल्या शिजल्यात. हे बघा वाफ आली, आता काढून घेते. हे बघा किती मस्त देखण्या दिसतात बघा ना, छानच दिसतात. दरवर्षी मी नागपंचमीला अशाच पातोळ्या करते. हे बघा किती छान दिसतात बघा. ह्या आपल्या पातोळ्या तयार झाल्यात, खाण्यासाठी तयार, नैवेद्यासाठी तयार. अशा तुम्ही पातोळ्या करा. जुन्या पद्धतीच्या आहेत पण लागतात चवीला सुंदर एकदम छान. आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.